भीम, नमो बुद्धाय. ही घटना आहे ऑगस्ट 1932. जफरवाल तहसीलीच्या हद्दीतील जगवाल नामक खेड्यात 6 ऑगस्ट रोजी एक वासरू विहिरीत पडले. रामाशे नावाचा डोम जातीचा माणूस बाजूला उभा होता. त्याने तत्काळ विहिरीत उडी घेतली आणि वासराला आपल्या दोन्ही हातांनी धरले. आणखी 3-4 माणसे मदतीला आल्यावर वासराला सुखरूपपणे विहिरीबाहेर काढणे शक्य झाले. पण त्या खेड्यात की त्यांची विहीर बाटवली. त्या गरीब माणसाला धारेवर धरले. सुदैवाने एक बॅरिस्टर तेथे आला. साधूरामाला छळत असलेल्या त्या माणसाला त्याने धमकावले आणि त्याची डोकी ताळावर आणली. अशा प्रकारे त्या माणसाचे प्राण वाचले. एरवी काय झाले असते कोणास ठाऊक. महत्त्वाचे काय आहे? एका अस्पृश्याने वासराला वाचवणे की विहिरीला विटाळ करणे, की वासराला मरू देणे आणि विहिरीला अस्पृश्यांच्या स्पर्शापासून होणाऱ्या विटाळापासून सुरक्षित ठेवणे? तुम्हाला काय वाटतंय? हिंदूंच्या दृष्टीने एका अस्पृश्याने वासराला वाचवण्याच्या हेतूने का होईना विहीर बाटवण्यापेक्षा वासरू मेले असते तरी बेहतर झाले असते.